श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशात सर्वजणी? तर इथे बघा किती पाऊस पडतोय बाहेर, भरपूर पाऊस चालू आहे. आणि ते माझ्या आता डब्याची तयारी चालू आहे टिफिनसाठी, डब्यासाठी त्यांना डब्यामध्ये दोडका देणार आहे. आणि रात्री भांडी घासून ठेवलेली आहे जेवणाची पाणी नितळण्यासाठी, तर पाणी वगैरे नितळून झालेले आहे, भांडी चांगली सुकलेले आहेत, मांडून घेते. तर इथे दोडका वगैरे कापून घेतलेला आहे. सोबत मी मसूरची डाळ पण टाकणार आहे त्याच्यामध्ये, कारण दोडके खूप छोटे होते. आणि रात्री वांगं केलेलं ते थोडं राहिलेलं आहे. आणि एक बटाट्याची भाजी पण बनवणार आहे. जरा बाहेर आली स्वयंपाक वगैरे आवरून तर लकी बघा कसा बेडवरती खेळत होता. बिछाना वगैरे मी काढून ठेवलेला आणि गाद्या वगैरे गोळाच करून दिना झाल्या, असं खेळत बसलंय. आणि खालती टेबल होता तो मी वरती असं ठेवलं तर टेबल खाली जाऊन बसलाय. लय मस्ती करत असतो नुसता. नंतर ना काम वगैरे माझं पड लवकर आवरल्यावर मग मी ते बसले, पूजा वगैरे करून घेतली आणि म्हटलं जरासं थोड्या कापण्या कराव्यात. म्हणलं मग 9 वाजलेले, 9 वाजता सर्व काम वगैरे आवरून झालेलं, मग मी पूजा वगैरे करून कापण्या करत बसले थोड्या. थोडं चण्याचं पीठ वगैरे होतं गावावरून आईने दिलेलं, मग त्याच्या कापण्या केल्या. आपलं गावठी गूळ पण होता. मस्त छान अशा कापण्या खायला या मैत्रिणीनो. आणि बस टिफिनसाठी बनवलेलं दोडका, नंतर ना मी बटाटा बनवलेला, कापण्या वगैरे तळून झालेल्या मी थोड्याशा प्लेटमध्ये खायला ठेवलेल्या. आणि तर कालचा थोडा खरडा आहे. इथे बटाट्याची भाजी, चपात्या वगैरे केले, त्यांच्या डब्याला 2 भाकरी दिलेल्या. आणि पाऊस बघा जरासा आता थोडा थांबलाय. तर या मैत्रिणींनी थोड्या कापण्या खायला, बाकीच्या करून झाकून ठेवलेले आहेत. आणि मस्त आता बाहेर पाऊस आणि आत गरमागरम कापण्या. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो कमेंटमध्ये सांगा. जास्त काय नाही, आज थोडंसंच व्हिडिओमध्ये केलेलं आहे, काढलेलं आहे. आणि ते लकी बघा कसे झोपलेले. तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी कमेंट करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. जास्त काय काढू शकलेली नाही आज पावसामुळे, काय सुचत पण नाही. घरी सर्व असल्यावरती काय करता पण येत नाही जास्त काय काम वगैरे. तर आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ आहे. तर आवडला असेल तर सर्वांनी कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. कोण कोण कुठून व्हिडिओ बघताय ती कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.